नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्व फार्मासिस्ट मित्रांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. AIIMS अंतर्गत जी CRE अर्थात कॉमन रिक्रुटमेंट एक्झाम घेतली जाते, त्या संदर्भातलं 2025साठीचं नोटिफिकेशन रिलीज करण्यात आलेलं आहे. तर अर्थात काय आहे, AIIMS असेल, ESIC असेल, यांच्या ज्या काही व्हॅकन्सी असतात त्यासाठी एकत्रितरित्या एकच CRE common recruitment exam घेतली जाते आणि त्या अंतर्गत जागा भरल्या जातात. फार्मासिस्टची ही खूप मोठी भरती आहे, जवळपास 314 इतक्या जागा आहेत. मग त्या काही जागा AIIMS वेगवेगळे जे लोकेशन आहेत तिथे आहेत, काही ESICसाठी जागा आहेत. ठीक आहे, तर या CREसाठी तुम्हाला एक्झाम द्यावी लागते. एकच कॉमन रिक्रुटमेंट एक्झाम होते आणि त्या अंतर्गत तुमच्या मार्क्सच्या बेसिसवरती आणि तुम्ही प्रेफरन्स देता त्या अंतर्गत तुम्हाला त्या ठिकाणी ज्या काही वेगवेगळ्या पोस्ट आहेत त्यासाठी तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. ठीक आहे, तर यासाठी अर्ज कधीपासून करायचा आहे, तर लक्षात ठेवा 11 जुलै 2025 ते 31 जुलै 2025च्या दरम्यान तुम्ही अर्ज करू शकता. तुमचा फॉर्म स्वीकारला गेला आहे की नाही त्याचा स्टेटस हा तुम्हाला या ठिकाणी 7 ऑगस्ट 2025 रोजी समजेल. तुमचं जे ॲडमिट कार्ड आहे ते एक्झामच्या अगोदर येत असतं आणि CBT अर्थात कम्प्युटर बेस्ड जी टेस्ट घेतली जाते ती साधारणपणे 25 ऑगस्ट ते 26 ऑगस्टच्या दरम्यान टेंटेटिव्ह असणार आहे. म्हणजे काय, ही अंदाजे तारीख आहे, त्या दरम्यान ही एक्झाम असू शकते. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं हे नोटिफिकेशन आहे. अर्थात यामध्ये फार्मासिस्टच्या वेगवेगळ्या पोस्ट आहेत. काही पोस्टसाठी यांनी एज लिमिट हे 25 एज दिलेलं आहे, काहीसाठी 27 एज आहे. ग्रेडनुसार एज, एक्सपिरियन्स या सगळ्या गोष्टी मागितलेल्या आहेत. काही ठिकाणी 32 इतकं एज क्रायटेरिया मागितलेला आहे. अर्थात या ठिकाणी सर्च कसं करायचं, या नोटिफिकेशनमध्ये सर्च बारवरती या आणि फार्मासिस्ट असं सर्च करा. तर फार्मासिस्ट असं मी आता पूर्ण सर्च केलेलं नाही, फक्त इनिशियल लेटर्स टाकलेले आहेत. फार्मासिस्ट असं सर्च केलं की त्यानंतर तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या ठिकाणी जे फार्मासिस्टच्या व्हॅकन्सी आहेत, कुठल्यासाठी किती एज क्रायटेरिया आहे, या ठिकाणी किती क्वालिफिकेशन हवं आहे, एक्सपिरियन्स किती मागितलेला आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी पाहता येतील. अर्थात आता या एक्झामिनेशनसाठी फी किती असणार आहे, तर लक्षात ठेवा एकच एक्झाम वेगवेगळ्या पोस्टसाठी घेतली जाते, त्यामुळे या ठिकाणी फी ही खूप ह्यूज आहे थोडीशी. ओपन आणि OBCसाठी 3000 रुपये इतकी फी आहे आणि जे रिझर्वड आहेत या ठिकाणी SC, ST आणि EWS यांच्यासाठी या ठिकाणी 2400 रुपये फी आहे. जे फिजिकली हँडिकॅप्ड आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी फी नाही आहे. तुम्ही हे नोटिफिकेशन सविस्तर बघू शकता. मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हे नोटिफिकेशन शेअर करत आहे. बाकी तुमचे काही डाऊट्स असतील ते खाली कमेंट करा, त्याची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. तर याच्यामध्ये फी किती असणार आहे, कुठल्या पोस्टसाठी किती एज लिमिट आहे, क्वालिफिकेशन काय हवं, एक्सपिरियन्स किती मागितलेला आहे, पे स्केल किती असणार आहे, अशा सगळ्या गोष्टींची सविस्तर माहिती दिलेली आहे. एक्झाम ही एकच होणार आहे सर्वांसाठी आणि तुम्ही जिथे क्वालिफाईड होता म्हणजे ज्या पोस्टसाठी एलिजिबल आहात आणि त्या रेंजमध्ये तुमचे मार्क्स आले तर या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि ज्यांचं कोणाचं डी फार्म बी फार्म झाला असेल त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.